उल्हासनगर पोलीस दलाच्या कार्यक्षमतेत वाढ घडवून आणणारा नवा टप्पा. आज येथे पोलीस नियंत्रण कक्ष, महिला तक्रार निवारण केंद्र, अत्याधुनिक सीसीटीव्ही कक्ष ते पोलीस नियंत्रण कक्ष, महिला तक्रार निवारण केंद्र, अत्याधुनिक सीसीटीव्ही कक्ष आणि आधुनिक कॉन्फरन्स हॉलचे उद्घाटन ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते झाले. परिमंडळ चार, उल्हासनगर येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपआयुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात महिला अत्याचार प्रकरणांमध्ये केवळ अठ्ठेचाळीस तासात दोषारोपपत्र दाखल करणाऱ्या तेरा अधिकारी व कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे उत्कृष्ट तपासाची नोंद केलेल्या चार तपास पथकातील चार अधिकारी व सात अंमलदारांना पुष्पगुच्छ व गौरवचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या नव्या सुविधांमुळे पोलीस यंत्रणेची तांत्रिक ताकद वाढणार असून नागरिकांच्या तक्रारींवर जलद आणि प्रभावी प्रतिसाद मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
अ, मुख्यतः हे अ, उल्हासनगरचं जे कंट्रोल रूम आहे, नियंत्रण कक्ष, याचं आधुनिकीकरण केलं गेलं आणि अतिशय चांगल्या सुविधा, कॉन्फरन्स रूम असेल किंवा सी सी टी व्हीचं व्ह्युइंग सेंटर असेल, अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बसण्याची व्यवस्था असेल, रेस्टरूम असेल, या सर्वांची चांगली व्यवस्था ही अ, या आधुनिकीकरणाच्या निमित्तानं झाली. त्यासाठी ज्या अ, उल्हासनगरमधल्या स्थानिक नागरिकांनी देखील सहकार्य केलं, त्यामुळे त्यांचा सत्कार आणि या याचं कंट्रोल रूमचं अधिक अ, अधिकृतपणे, औपचारिकपणे उद्घाटन करणं अ, हा यातला एक भाग होता. त्यानंतर महिलाविषयक जे गुन्हे आहेत, ज्या गुन्ह्यांमध्ये लवकरात लवकर चार्जशीट दाखल करणं आणि त्यानंतर कोर्टामध्ये लवकरात लवकर न्याय मिळवून देणं, या प्रक्रियेमध्ये ज्या अधिकारी आणि अंमलदारांनी सक्रिय सहभाग घेतला तर त्यांना देखील आपण सन्मानित केलेलं आहे आणि ज्यांनी गुन्हे प्रकटीकरणामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे त्यांना देखील आपण आज स- सन्मानित केलेलं आहे.